हे अधिवेशन म्हणजे महाराष्ट्राला कबरीपासून कामरापर्यंत नेणारं अधिवेशन, याच्या पलीकडे काहीही परिस्थिती नाही.
राजीनाम्याचा विषय.
या राज्यात मंत्री राजीनामा देतात, सभागृहाला अवगत देखील केलं जात नाही की मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं म्हणजे सभागृहाचा तो हक्क आहे की सभागृहात येऊन मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे यांचा राजीनामा झालेला आहे, आम्ही तो स्वीकारलेला आहे. त्यामुळं एकंदर तुमच्या थोडक्यात परिस्थिती लक्षात आली असेल. काल आणि आज आम्ही ज्या संविधानावर चर्चा केली ते संविधान पदोपदी पायदळी तुडवण्याचं काम कसं चाललंय हे आपल्यापैकी अनुभवी सर्वांनाच लक्षात आलं असेल अशी माझी अपेक्षा आहे.
आपण
या निमित्ताने आपल्या आप्पांचा तर रक्त खवळत असेल अशी मला वाटतं.
कोणाचं?
सर्वात महत्त्वाची मला चिंता अशी वाटते की आतापर्यंत विधिमंडळात मी जवळपास 36 वर्ष काम करतोय विधानसभेत. प्रचंड मोठं बहुमत असणारा काँग्रेस पक्ष मी बघितलेला आहे. त्या पक्षात काम आम्हीच करत होतो त्यावेळी. काँग्रेस पक्षाने विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम कधीही केलं नाही. मी अगदी मधुकरराव चौधरी साहेब विधानसभेचे अध्यक्ष असताना देखील विरोधकांची बूज राखणं हे सत्तारूढ पक्षाच्या आणि विशेषतः विधिमंडळ विधानसभेच्या प्रमुख नेत्यांची जबाबदारी असते, ती काही पाळली जाते असं मला वाटत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही विधानसभा आता लक्षवेधी सभा होण्याची शक्यता आहे, कारण एका दिवशी 35 लक्षवेधी, 20 लक्षवेधी, 50 लक्षवेधी, 35 तर मला आकडा माहिती आहे, लक्षवेध्या मांडायच्या आणि त्या लक्षवेधींना उत्तर घ्यायचं, आपल्या सोयीच्या लक्षवेधींना प्राधान्य देऊन अधिकाऱ्यांच्यावर SIT लावण्यापासून अधिकाऱ्यांना निलंबित करण्यापर्यंतचे प्रकार हे मागच्या काही दिवसात आम्ही बघितले. उद्देश चांगला आहे का वाईट आहे हा भाग नाही आहे, मेरिटच्या मी खोलातच जात नाही. मुळात लक्षवेधीच्या बेटी एका दिवसाला 3 लक्षवेधी घेतल्या पाहिजेत, पण इथं 288 सभासदांचे मला लक्षवेधी घेणं आवश्यक आहे असा आविर्भाव तयार झाल्यामुळं आता पुढच्या अधिवेशनाला 50 लक्षवेधी आल्या तरी मला त्याचं आश्चर्य वाटणार नाही. त्यामुळे लक्षवेधीचं महत्त्वही कमी झालं. रिसेंट अकरन्स असेल तर कॉलिंग अटेन्शन मोशन ॲक्सेप्ट होते, पण रिसेंट अकरन्सपेक्षा 8 वर्ष, 10 वर्ष, 5 वर्षापूर्वीच्या घटनांचा उल्लेख करून लक्षवेधी टाकणे आणि त्याच्यावर उत्तर मिळवणे सभासदांचा हा अधिकार आहे, पण खास करून हे आयुध विरोधी पक्षाच्या बाजूने वापरलं जातं, कारण विरोधी पक्षाला जनतेचा न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावा लागतो. सत्तारूढ पक्षाचे सदस्य हे मंत्र्यांना त्यांच्या सत्तारूढ पक्षाच्या बाजूला जाऊन भेटून लोकांना न्याय देऊ शकतात आणि म्हणून हा लोकशाहीचा मूळ संकेत आणि जर घटनेवरच आपण आता 75 वर्ष पूर्ण झाल्यावर बोललो असेल, या सगळ्यांना तडा जातोय असं मला वाटतं.